दरम्यान सलमान खानच्या घराबाहेरील गोळीबारावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूया.
सलमान खानच्या अ, घराबाहेर जो गोळीबार झाला आहे ते दुर्दैवी प्रकार आहे. मी स्वतः सकाळी सात वाजता पोलीस आयुक्त, लॉ अँड ऑर्डरचे अधिकारी यांच्याशी स्वतः बोललो. सलमान खानच्या सुरक्षेची काळजी घेण्याच्या सूचना दिल्या आणि मी स्वतः सलमान खानशी देखील बोललो, त्यांनाही दिलासा दिलेला आहे. कुठल्याही प्रकारे कायदा हातात घेणाऱ्याला पाठीशी घातलं जाणार नाही, त्याच्यावर कडक कठोर कारवाई होईल. ज्यांनी केलंय त्याला आमचे पोलीस तात्काळ पकडतील.
भाऊ, सलमान खान सलमान खानच्या घराबाहेर
असं आहे, त्या त्या संदर्भात पोलीस तपास करता आहेत. ज्यावेळेस त्या संदर्भात योग्य माहिती मिळेल त्यावेळेस माहिती दिली जाईल. मला असं वाटतं की त्याच्यावर कुठली अटकलबाजी करणं योग्य नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.